नमस्कार बागायतदार.
नमस्कार.
नमस्कार.
गाव कुठलं?
जालना.
जालना.
जालना. जालनापासून कुठलं गाव?
सरबगावन.
जालनापासून सरबगाव, घनसावंगी तालुका.
होय. नाव काय तुमचं?
आगलावी.
संपूर्ण नाव सांगा.
सोपान आगलावी.
आणि बैलाचं नाव काय?
खंड्या.
खंड्या.
हां.
म्हणजे एवढ्या लांबून आलाय मैदानावर?
मैदानावर आता आम्ही इथंच इकडंच आहे आता महिना 2 महिने झाले.
होय.
हां.
पायरा कोणाबरोबर आहे आज?
बादशाह बादशाह.
बादशाह बादशाह. साताऱ्याचा बादशाह.
साताराकरांचाच बादशाह आहे आज.
आंबोदरचा बादशाह.
हां, आंबोदरचा सातारा.
हा, दोन दातले दुसरा आहे, दुसऱ्यामध्ये गाडी पळणार आहे आपली.
हां. मैदानाबद्दल काय सांगाल?
मैदान चांगलं आहे ना, एक नंबर मैदान आहे.
मैदानाबद्दल आता फाट्या जरा हाय व्यवस्थित आहे आणि बैलाच्या लागी रान आहे, कारण की बैलाला थोडा चढाचं रान लागत आहे, म्हणजे मावळा जास्त बैल पळतो ना, त्यामुळे त्याला चढतंच रान लागत आहे आणि व्यवस्थित आहे.
हां. हां.
पुढं जरा आहे, जरा थोडे दगड बिगडे आहे पुढं, पण जरा होईल जरा व्यवस्थित.
हां. बेंजोड कधी खेळलाय का?
हा, बिनजोड नाही, बिनजोड मुंबईला जास्त खेळायला.
बिनजोड मुंबईलाच खेळायला आहे तो, आणायच्या आधीच खेळायला आहे.
खेळलाय का?
हा,
आणि मावळामध्ये त्याचं नावच आहे, कोणी कोणी जरी म्हणलं तरी शेकाताचा बादशाह आहे तो.
मावळा सेकंद बादशाह.
हां.
तिकडे बी जरी गेला तर मावळामध्ये सगळ्याला माहिती आहे घाटाचा राजा आहे. गाडी मावळामध्ये उतरली,
आतापर्यंत मार खाऊन येत नाही.
हां.
गाडी मावळात उतरली की सगळे टाळ्याच वाजणार.
कोणाबरोबर पळायची इच्छा आहे तुमची?
आता तर सध्या पायऱ्यामध्ये आमच्या आता
आपलं रायफल आणि आपलं हे बालमा.
हां. बलमावर पळायची इच्छा आहे.
हा.
बलमावाल्याशी बोलणं झालं त्याशी, पण ते म्हणले बघू आपण दुसरं एक मैदान बघू.
हां. हां.
हा, आत्ता परदेशी फलटणला बोललो आहे त्यांना, ते म्हणजे ठीक आहे चालते बघू, म्हणजे आपण पुढचा पायऱ्या करू.
हां.
आणि लारावाल्याचं बी आता समोर ते आले, ते बोलले आपल्याला, त्याच्या अगोदर पण त्याला बोललो होतो, पण ते म्हणले करू नियोजन, पण सध्या जरा थांबा थोडं, पण जरा म्हणजे मागं पुढं
हां. हां.
काय असतं, गुलाल झाल्याच्या नंतर कोणी पण बैल देत.
होते.
हो, कोण
हां, गुलाल भाईपर्यंत.
आता आम्ही दरवेळेस
आता आम्ही 10 मैदान खेळलो, पण एका मैदान असं नाही की आम्ही गट पास नाही.
सेमीलाच मार खाल्ले आम्हाला, हर प्रत्येक वेळेस सेमीला बैलच पडायला लागला.
हां, आणि बैल पुरत नाही त्याला.
वायदी वगैरे घेता का तुम्ही?
वायदी गिदी काहीच नाही, आम्ही वायदी देऊन बैल आणतोय.
वायदी घेत नाही आम्ही, काहीच घेत आम्ही उलट वायदी.
<laughs> आणखीन बी सांगतो, आम्ही आणखीन वायदी देऊन बैल आणतोय.
हा,
म्हणजे टॉपचे बैल.
टॉपचे नाही, आम्हाला तसं काही नाही.
हां.
कोणी जर म्हणलं ना
वायदी द्यावी घ्यावी अशी तुमची काय भावना नाही?
नाही नाही, काहीच भाव नाही.
वायदी आता तसं नाहीच, वायदी पाहिजेच नाही, पण कोणी येत नाही ना तसं.
वायदी तर पाहिजेच नाही, पहिली गोष्ट वायदी हा प्रकार पाहिजेच नाही.
ते घेणंच बी चुकीचंच आहे.
हा,
हा,
चुकीचंच आहे, चुकीचं.
वायदी घेणं चुकीचंच आहे.
हां, म्हणजे पहिली अशी प्रथा नव्हती.
हां,
नव्हती नव्हती नव्हती, बिलकुल नाही.
35-40 वर्षापूर्वी अशी प्रथा नव्हती.
आपला आमचा बैल पळून आम्ही वायदी देतोय.
हां.
हा
आजपर्यंत आम्ही घेतली पण नाही आणि दिली पण नाही. आता आज आम्ही आमच्या भाड्यानेच आलो आहे, त्यांना ते बोललो की बाबा आम्हाला.
हां.
हा, असं म्हणलं त्यांना की तुम्ही आमच्यासाठी या ना, आम्ही तुमच्यासाठी येतो, असं झालं आहे आमचं.
हां. म्हणजे
आणि आतापर्यंत जास्त म्हणजे आम्ही घाटातले जितके बैल आहे ना सोबत पळालेले तेच बैल इकडे पळवायला आणलेले.
हां.
ते पण बैल काय करलेले 800 फुटाच्या पल्ल्याला पळत येत, पण पुढे गेल्यावर गाडी साईडला होत.
हां. आता काय काय बैल मालक आहेत ते पैशासाठी मैदान खेळतात.
हा,
हां,
आणि काय काय जण गुलालासाठी मैदान खेळतात, नावासाठी.
हा,
तर तुमचं काय म्हणणं आहे?
नावासाठीच चाललंय ना सगळं.
नावासाठी.
हा, गुलाल नाव बैलाचं नाव व्हावं आपलं, तसं आपलं नाव नाही झालं तरी काही नाही, बैलाचं नाव व्हावं ही आपली इच्छा आहे.
आमचं फक्त तेवढीच इच्छा आहे बैलाचं,
आणि गुलाल भेटावं देवा.
हा,
बस बस तेवढीच इच्छा आहे आमची. आम्हाला फक्त गुलालाची आशा आहे, बस काय नाही. आम्हाला बक्षीस नाही भेटलं तरी चालतंय, आम्हाला काय घेणं नाही. अख्खं ते संपूर्ण बक्षीस आम्ही देऊन टाकू शकतो. आम्हाला फक्त गुलाल पाहिजे बायला,
गुलाल बरोबर.
बस एवढीच इच्छा आहे आमची, बाकी दुसरी इच्छा काहीच नाही आमचीवाली.
तुम्हाला या बैलानं काय कमवून काय काय दिलं? किती अड्ड्यावर बसला
आम्ही गावाकडेच खेळत होतो.
आपलं भरपूर म्हणजे गदा वगैरे सगळं आलेले,
गावाकडं?
हा, गावाकडेच खेळत होतो शंकरपाटाला.
हां.
ते गावाकडे शंकरपाटाला पण भरपूर बक्षीस आहे.
हा,
म्हणजे डायरेक्ट एक नंबरचाच मानकरी आहे आपला बुलढाणा एक्सप्रेस बाब्यासोबत सगळं पळालेला.
असा एक नंबरचाच मानकरी गावाकडं, बाब्यासोबत पळायला आहे गावाकडे सेकंदाला.
होय.
हा, एकच नंबर आहे दोघाचा.
आमचं आणि त्यांचं गाव जवळजवळच आहे ना.
बालमाबरोबर मैदान काढणार आहे.
बालमा बरोबर काढणार,
हा, काढणार काढणार.
100%.
100% काढणार काढणार.
त्याला कोणता टॉपचा टाका तुम्ही.
विश्वास आहे त्याच्यावर.
हा, विश्वास आहे <laughs> याच्यावर आपल्या बैलावर विश्वास आहे आम्हाला.
हो हो, बालमावर लय विश्वास आहे आणि याच्यावर पण इतका विश्वास आहे की बालमाला कुठंच कमी पडणार नाही, निकालाला पण कमी पडणार नाही, खाली तळात बी कमी पडणार नाही, बैल बराबरीतच राहणार.
हां हां. सुट्टीला कसं काय?
सुट्टीला पाहिला लय बेजार करायचा,
सुट्टीला ते एक नंबर.
हां
कारण की पहिली घाटातली सवय होती ना त्याला,
ते
हां हां
गळ्यात घातलं की गचकन निघायचा गच.
हां.
आता तरी आता लय शांत झाला बैल,
शांत झालं.
म्हणजे आता सुट्टीला एकदम व्यवस्थित.
म्हणजे अनुभव आला त्याला.
अनुभव अनुभव.
अनुभव आला ना.
बरोबर.
लेकरं खेळत येतो त्याच्या आकार घरी, एवढं लेकरं खेळत येत.
होय.
बारकाले पोरं आमचे सोडतात, साईडला खेळते त्याला, म्हणजे असं मागं आमचं रान आहे ना, तर मागं शेतामध्ये घेऊन जातात, फिरून आणतात, परत आणून बांधतात, पाणी पाहिजे, चारा वैरण
हां हां.
घरच्या बाया सगळं सगळं हे करते.
करते, सगळं करते, सगळं सगळं करते त्याच्यावर.
ह्यो
ह्याला खुराक काय काय असतो?
खुराक आता बैल मिक्स आहे, उडीद डाळ आहे आणि दूध पण आहे.
हो, घरचा आहे का आपलं घेतलेला आहे?
घरचाच होय गावाकडचा, मग ते इकडं आणलाय आम्ही.
हां हां.
गावाकडे जरा एवढं हे नाही ना,
नाही नाही, म्हणजे विकत घेतला होता का आपलं घरचं वासरू आहे?
नाही नाही नाही, घरचंच.
नाही घरचंच आहे समजा.
घरच्या गायचं वासरू
हा
घरचं आहे, पण काय म्हणलं गावाकडे ते शंकरपटाला काय होतं तिकडे नाव होत नाही,
नाव होतं.
हा,
बैल जास्त पळवते फक्त आम्हाला माहिती आहे. त्यामुळं आम्ही काय केलं तिकडून बैल इकडे आणला.
पुढच्या रानाला लय वडतो ना बैल.
आता सांगायचं म्हणजे महाराष्ट्रात सातारा जिल्हा म्हणजे बैलगाडी क्षेत्राची पंढरी.
हा, पंढरी.
पंढरी.
म्हणजे कसं आहे, सातारा जिल्हा नादिक आहे.
हा.
हा
बागायतदारसुद्धा म्हणजे तसे आहेत, पण लोक पूर्वीपासून नादिक आहेत.
हा
बरोबर आहे.
त्यामुळे इकडं कसं आहे, इकडं मैदानावर आले की बैलांचं नाव होतं.
हा,
आता ह्याला काय मागणी वगैरे आली होती का?
भरपूर जणांनी मागितलंय, पण नाही द्यायचं नाही ना आपल्याला.
द्यायचा नाही
नाही,
मागणी भरपूर जागा राहिली आणि मागितलेला पण आहे, पण आम्हाला द्यायचंच नाही ना.
क्या?
आम्हाला फक्त मैदान खेळायचं आहे आम्हाला.
बैल द्यायचंच नाही आपल्याला.
बैलाच करमतच नाही आम्हाला बैल नसल्याशिवाय.
म्हणजे आम्हाला एक सेकंद पण करमत नाही.
हां
बैल आहे ना असा थोडा पण साईडला गेला ना बाजूला तर आम्हाला असं बिलकुल म्हणजे लय वेगळं वाटतंय.
हां
म्हणजे इतका लेकराहून जपला ना त्याला आम्ही आतापर्यंत, जसा गाव कोणाला तसा अजिबात कोणी हात नाही.
हां
आम्ही 8 जण पोर आहे, 8 पैकी त्याच्यापाशी 2 तरी बसलेले असतेच खाली बैलापाशी.
हां. किती पोतर मागणी वगैरे आली होती?
मागणी भरपूर आलेली 6-7 लाखापर्यंत, पण आम्ही केलीच
पण किंमत तुम्ही किंमतच केली ना म्हणजे.
हा, आम्ही किंमत नाही केली.
नाही, आम्हाला करायचीच नाही, आपल्याला विकायचंच नाही तर काय.
हां.
म्हणजे आपण तुम्ही पोराच्या वर सांभाळता त्याला.
हां,
लय सांभाळतो त्याला आम्ही. म्हणजे आम्ही जरी घरी नसलो तर आमचे लहान लहान मुलं जे राहतात ना ते येते त्याला
हां हां
बाया सगळे आमच्या घरच्या.
चारा वैरण वगैरे सगळं
हां,
हां.
त्याचं दूध बी सगळं सगळं घेऊन येऊन त्याला.
म्हणजे तुमच्या कुटुंबातला एक सदस्यच आहे.
सदस्य.
सदस्याचे.
विचार की.
आत्तापर्यंत हे ना कुठं कुठं गुलाल घेतलेला आहे?
मावळात गुलालच आहे. तुम्ही जितक्या वेळ जाताल का मावळात,
मावळा म्हणजे
हम्म.
खंड्या आला की ती लोक म्हणणार आज खंड्याचाच आहे.
सगळे फॅन झालेले, बारीक मुलाचे.
खंड्याचे फॅन लई आहेत मावळामध्ये.
म्हणजे मावळचा हा एक
हा, एक नंबर सेकंदाचा बादशाह.
म्हणजे घाटाचा राजा तिकडला
किंगच म्हणायला लागेल किंवा
हा,
मावळ,
बादशाह.
सेकंदाचा बादशाह, सेकंदाचा बादशाह.
मावळ तिकडे घाटाचा राजा.
हा, आत्ता जे एक दोन दिवसापूर्वी जे मैदान झालं तर त्या मैदानावरती कसा?
हां,
नाही गेलो, नाही गेलो.
नाही नाही, त्या मैदानात नाही गेलो आम्ही.
नाही गेलो आम्ही, कारण की आता काय होतं माहिती आहे का, इकडून तिकडं जाणं, तिकडून इकडं जाणं, बैलाच्या डोक्यात पुन्हा ते राहतं की मग आपल्याला नुसतं पब्लिकला पळायचं आहे.
बैलांची बी दशा होती ना.
हा.
त्याच्यामुळं ते ते बैलाला पुरा जमायना ती, त्याच्यामुळं जायना आम्ही. आता दोन मैदान
आम्ही तुम्ही डावीला लावा, उजवीला लावा, पब्लिकचा बादशाह ते.
हं. हां.
दोन्ही खांद्या.
दोन्ही खांदी, दोन्ही खांदी बाहेरून.
दोन्ही खांदी, दोन्ही खांदी
हं.
बाहेरून दोन्ही खांदी चालणार.
पब्लिकचं बेताड आहे, पब्लिकचं फुल
पब्लिकचा
पब्लिकचं भिताडच.
चालणार.
हा, पब्लिकला फुल
भिताड आहे दोन्ही, जितकी पब्लिक लावतो ना तुम्ही साईडला तितका बैलगाडी वाढ,
हां.
तितका बैल वाढणार
होय.
तेवढी गाडी वाढणार.
दोन्ही खांदी.
आपण या ठिकाणी किती वर्षापासून या क्षेत्रात आहे बैलगाडी?
आम्ही 3 वर्ष झालेत,
हं.
पहिले दोन वासरं होते आमच्याकडं, आदत वासरं होते, पण ते वासराला आम्ही आदत मैदान भरपूर जागेवर खेळलो, पण तिथं काही आमचं म्हणजे समज असं
हं.
गुलाल नाही झाला. त्याच्या अगोदर आम्हाला असा नाद लागला की आमचं वासरू होतं, गाईलाच झालं होतं घरी
गुलाल झालाच नाही आम्हाला.
हां
इथं पुण्यात. आम्ही काय घेतली होती, ते वासरू 6 महिने राहिलं, त्याला लंपी झाला.
हां.
आम्ही लय प्रयत्न केले त्याला वाचायचे, पण ते देवाचं ते काय होतं काय माहिती, वासरू लय टॉपचं होतं.
आता ह्याच्या जोडीला घरी आणखीन आहेत का?
हा, एक आहे.
आहे ना एक वासरू आहे ना,
वासरू आहे का?
हा, दुसरा आहे.
किती महिन्याचं आहे?
ते 2 वर्षाचं असतं, 2-2.5 वर्षाचं असेल ना, दुसरं झालं ना 2.5 वर्षाचं.
हां. त्याचं नाव काय
त्याचं नाव मार्केट आहे.
आहे? ह्याच्याबरोबर चालतो का?
ज्याच्याबरोबर एक आदत मैदान खेळलेलं आहे आम्ही त्याच्यासोबत.
एकच मैदान खेळलो आम्ही,
एकच का?
हां, पण ह्यो त्याला पळूनच देत नाही मग.
कारण का हा पळून देत नाही ना.
पळून देत. हां
स्पीड लई आहे
याला जागा तळ जास्त आहे ना, आणि सेकंदर पळालेले, आणि
हां. तर हां
म्हणून ते दुसऱ्या.
सेकंदरल्या गाड्या एक बार गाडी गळ्यात टाकलं आणि गाडी सोडणं संगच करते.
हां
आणि इथं कसं आहे, आपल्या गाडी परत बैल धरायला लागतोय, बैल दाब जावा झेंडा पडून तेव्हाच गाडी सुटन.
हां हां.
त्यामुळं पहिला हा पण इतका परेशान करतोय ना, डायरेक्ट शिडी घ्यायच्या डोक्यावर.
हं.
याला चौघं चौघं जण आम्ही याला सध्या आता तिघं जण आले आज.
हां
आता तिघाला पण आम्हाला दबतच नाही त्या सुट्टीला, पण आम्ही त्याला शांत करायला लागतो फक्त त्याला.
हां
आणि त्याला म्हणजे हाणाचं वगैरे काही गरज नाही,
हानमार ही बिलकुल त्याच्यापाशी काय
हा, चालेल.
गरम करायची गरज नाही, काहीच काहीच नाही.
कसं काहीच नाही, चालतच नाही.
तुम्ही त्याला टिपरू बी दाखवायचं नाही. तुम्ही असं चालताना जर सोडा त्याला नुसता आवाज तर टाकला नाही मागून,
हां.
तर डोक्या एवढ्या उड्या घ्या ना.
ओढीच घेणार बैल.
इकडच्या मैदानाबद्दल काय बोलाल तुम्ही?
नाही, इकडच्या मैदानात छान आहेत.
मैदान छान आहे.
हां
इकडं नाव होतं, बैलाचं नाव होतं, मालकाचं बी नाव होतं इकडं.
हां हां.
तिकडं मावळा तिकडं नाव होत नाही ना बैलाचं.
म्हणजे मर्यादा कमी.
हा, कमी आहे आणि
हा, म्हणजे तिकडे कसं आहे, बैल पळतोय,
हां.
पण बैलाचं नाव होत नाही तिकडं, मालकाचंच नाव घेतात फक्त.
बैल पळतोय पण बैलाचं नाव होत नाही तिकडं. आणि हे मैदानात काय आहे, या मैदानामध्ये आपलं असं आहे, तिकडे गट जरी पास झाला की सरळ सरळ लोक विचारतात हा बैल कोणाचा आहे आणि कुठला आहे.
हं, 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 हं.
आणि सेमी जर पास झाला तर मग संपलं, आपलं नावच जास्त होणार नाही.
या व्हिडिओद्वारे जर कुणाला एका व्यक्तीला फायदा जर हे पायरा जर करायचा म्हटलं तर ह्याचा पायरा कोण करते, म्हणजे
पायरा
पर आम्हीच,
आम्हीच का,
कुणाला भेटलं पाहिजे ह्यासाठी?
आम्हालाच.
आम्हालाच काय टेन्शन
हां, आम्हीच मालक आहे त्याचे.
पायऱ्यासाठी आता आम्ही
पायऱ्यासाठी आम्हाला, आम्ही घरचे काय
<laughs> आम्हीच मालक.
मालक तुम्ही, पण तुम्ही स्वतः करताय तर
हा, आम्हीच करतो.
स्वतःच करतो बैला सगळं.
त्यासाठी काय आपला संपर्क द्याल का?
हां,
हो देणार ना.
सांगा.
हा
88 30 34 87 36.
88 30 34 87 36 या नंबरवरती संपर्क साधा आणि बिना वायदी कुठल्याही रुपयाचीही मागणी केली जाणार नाही असा हा
हां,
खंड्या.
खंड्या.
खंड्या या. आणि अवश्य संपर्क साधा, कुठल्याही प्रकारची वायदी या ठिकाणी घेतली जाणार नाही.
ओके,
चला, thank you.
तर्फे शुभेच्छा तुम्हाला.
thank you, नमस्कार.
धन्यवाद वेळात वेळ काढून आपल्याला ही छोटीशी
हा चालेल.
चला, thank you.
Bite दिली, मुलाखत दिल्याबद्दल आपले मनापासून धन्यवाद, आभार मानतो.
धन्यवाद, आभार.
Okay.
आता आपण हा पाहतोय खंड्या, अतिशय सुंदर असा हा बैल आहे. कुठून आला म्हणला आपण?
जालना.
जालना. एवढ्या लांबून या साताऱ्या भागात कोरेगाव या मैदानामध्ये खंड्या आलेला आहे. आपण पाहिला, अतिशय सुंदर. आणि हा जो आहे तो सेकंदाचा बादशाह म्हणून याला ओळखलं जातं. अतिशय सुंदर असा मोठा बैल, लांबलचक आहे. कशा पद्धतीने काय सर्व दाखवलं जाणार आहे. आणि आपण पाहताय दोन्ही खांदी पाळणारा हा अतिशय सुंदर असा हा बैल आहे खंड्या.
दोन्ही खांदी पब्लिक.
नावातच खंड्या आहे अतिशय आणि सुंदर असा आहे, शांत आहे. अजिबात कुठल्याही प्रकारची ह्याची मार नाही, काय नाही. सर्व लहान मुलांना देखील अतिशय लहान मुलंसुद्धा ह्याच्या खांद्यावरती खेळतात, म्हणजे असं आहे. आणि आत्ता आपण पाहतो मैदानात सोडायला बांधायला त्या व्यक्तीला प्रत्यक्षात यावं लागतं. तर असा हा काही तकलीफ नाही ह्याची, अतिशय सुंदर आहे. आपण पाहिला खंड्या.